आम्ही काबाड कष्ट करून व्यवसाय करून पैसे कमावलेत यांच्यासारख्या लबाड्या करून पैसे कमावले नाहीत लांडा लबाड्या करणाऱ्यांनी आमची मापे काढू खालच्या पातळीवर जाऊन राजकारण आणि समाजकारणाला कलंक लावणारा हा लोकप्रतिनिधी आहे आमदार जयकुमार गोरे यांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की लोकसभेला ट्रेलर बघितलाय आता विधानसभेला पिक्चर दाखवणार आहोत यांना तीन महिन्याच्या वर आमदार राहू देत नाही अशी टीका जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देस देसाई यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर पत्रकार परिषदेत केली मानच्या बांडगोळ आमदारानं आमच्या संदर्भामध्ये त्यांच्या ऑफिसला एक मिटिंग झाली आणि त्या मध्ये आमच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केले खर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मला साधारण तीस वर्ष मान तालुका आणि मान तालुक्यातली सगळी लोक चांगली ओळखतात तीस वर्षामध्ये आम्ही एक संस्कृतीने वागणारे मंडळ आहोत आणि आमची संस्कृती आपल्या सगळ्यांना माहिती आहे असं असताना इतके दिवस आम्ही समजायचो की कुत्रा आपल्या भुंकलं त्या कुत्र्यावर आपण भुंकायचं नसतं पण आता आमच्या लक्षात आले की असल्या भुकणाऱ्या कुत्र्यावरती भुंकायचं नाही पण काटे हातात घेऊन किंवा दगड हातात घेऊन याच्या पेकट्यात घातल्याशिवाय हे केकटायचं बंद होणार नाही आणि त्यामुळे या भुकणाऱ्या कुत्र्याला त्या भाषेत उत्तर द्यावं यासाठी आज मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांनी इथं बोलवलंय मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो परवाच्या त्या क्लिपमध्ये मी ती क्लिप पाहिली आणि खरंतर ऑफिसमध्ये त्यांची मिटिंग होती त्याच्या अगोदर माझ्या पण इथं ऑफिसमध्ये आमच्या बुथ कमिटी मिटिंग झाली तर आम्ही तुम्ही बघितलं असेल कोणावर टीका नाही टिप्पणी नाही अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम चालू आहे तर त्या दिवसाच्या क्लिपमध्ये त्यांनी तीन गोष्टीवरती माझ्या संदर्भामध्ये ते बोल त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी असा वापरला की वर्कआउट कर मला आपल्या सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून या तालुक्याला सांगायचंय वरकुटे या गावानं आतापर्यंत एक आमदार दहा वर्षासाठी दिलं एक अकरा वर्ष मान तालुक्यातलं सभापती वरकुटे गावाला दिलं आतापर्यंत सहा जिल्हा परिषद सदस्य या वरकुटे गावात मिळालेले तीन उपसभापती या तालुक्याचे या वरकुटे गावचे सहा आमदार आपल्याला माहिती आहे विष्णू सोनवणे होते जिल्हा परिषद मामा माझे खुशरराव जगताप सभापती होते अकरा वर्ष नंतर सहा जिल्हा परिषद सदस्य मध्ये माझ्या घरातले दोन सुवर्ण देशे, मी पण जिल्हा सदस्य होतो असे सहा जिल्हा सदस्य दिले तीन उपसभती गावांनी दिले आणि अजून वेगवेगळी पदे या वरकुटे मलवडी या गावाने दिली आणि हे वरकुटे तर या वरकुटे गावाचा अपमान करतोय याची लायकी काय ज्याला बोराटवाडीतनं एकेकाळी माणसाने गावांना हाकून बाहेर काढलं असा आमदार आमच्या सगळ्यांचं माप काढते हे अत्यंत दुर्दैव गोष्ट आहे आणि हे आपल्या सगळ्यांना सांगा वरकुटेकरांचं फार मोठं योगदान आहे आणि तालुक्यामध्ये पण आहे आतापर्यंत सातत्यानं कार्यकर्ते घडवायचं काम मोरकोटेकरांनी केलेलं आहे हा विषय ते एक बोले हे मला सांगायचं दुसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलं की अनिल देसाईला कोण ओळखत नाही कुठं पण आमच्या कार्यकर्त्याजवळ थांबतोय फोटो काढतोय आणिच्यावर टाकतोय आपल्या सगळ्यांना माहिती आहे अनिल देसाईचं जर आता मोबाईलमध्ये तुम्ही बघितलं तर मान खटाव तालुक्यातल्या बत्तीस हजार लोकांचे फोन नंबर माझ्यामध्ये मा दे। अनिल देसाई कुठल्या जरी गावात चौकात वाडीवस्ती जाऊन उभा राहिला तर पंधरा वीस माणसं त्याच्याकडे पळत येतात आणि भाऊ कुठून आलाय कुठे चाललाय विचारतात माझं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या बांडगुळ आमदाराला आव्हान आहे की त्यांनी कुठल्या पण गावात कुठल्या पण वाडीवस्ती जावं आणि तिथं पन्नास लोकं शंभर लोक जी गावात जमतील त्यातल्या किमान अनिल देसाई दहा टक्के लोकांना नावान हाक मारेल आणि त्याचे माझं आव्हान आहे त्यांच्यात जर हिंमत आणि धम असली धमक असली तर त्यांनी काय करावं कुठल्या पण गावात त्यांनी सांगेल त्या गावात म्हणजे बोडक्यापासून पण कुठल्या पण गावात जाऊ दे आणि त्यांनी माणसं गोळा करायची किंवा मी करतो त्यातल्या किमान दहा टक्के वीस टक्के लोकांना मी नावान हाक मारेल माझ्या एवढ्या कार्य माणसांना ओळख करून त्यांनी दाखव की माझं त्याला जाहीर आव्हान नाही या निमित्तानं आणखी एक तिसरी गोष्ट तरी बोलली की माझा तुझा कार्यकर्ता कळत नाही हे फोटो काढते आणि व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाकते मला माहिती आहे आपण बघितलं असेल मान तालुक्यातला एकमेव अनिल देसाईचा कार्यकर्ता आहे की त्यांनी कार्यकर्ते पण घडवले माणसं घडवली आणि किंबवना माझ्या गाडीमध्ये माणसं फिरतात आणि हे कार्यकर्ते असतात गरीबातला गरीब, गरीब माणूस अनिल देसाईच्या गाडीला हात पण करतो आणि गरीबातला गरीब, गरीब माणूस हा अनिल देसाईच्या गाडीत बसतो आपण सगळ्यांनी बघितलं असेल पुढच्या पाचदा तो, तो म्हणजे तोंडाची जर यांचे कार्यकर्ते जवळचे सोडले पाचदा तर ते सोडून यांच्या गाडीत कधी कुणाला जागा मिळाली नाही बांधवांना कधी सुद्धा याने गाडीत घेतलाय किंबोवना याला काही दिवसापूर्वी गाडी लपवून ठेवा लागली एका गाडीचा दुसऱ्या गाडीला नंबर लावला मग याची काय आवड झाली ते आरटीओ कित्येक दिवस ती गाडी शोधत होती असला हा बांडकुळ स्वरूपाचा आमदार यांनी ज्यावेळी हे लोकसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीला की मी सांगतोय त्याला जर तुम्ही उमेदवार दिली तर ते त्याला निवडून आणायची पूर्ण जबाबदारी माझी आहे हा उमेदवार जर पडला तर मी पुन्हा विधानसभेला उभं राहणार नाही हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं ऐकणारे सगळे साक्षीदार होते माझं त्याला आता आव्हान आहे की आता तू दिलेला आमदार खासदार तर पडलायच पण तुझ्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातले बरेचसे खासदार पडलेत आणि त्यामुळे तुझ्यात आता हिंमत भारतीय जनता पार्टीने आता तुला चांगलं ओळखलंय भारतीय जनता पार्टीच्या सगळे लक्षात आले की यांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार पाडले ते पाडलेच पण बांधवानं आपल्या सगळ्यात माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे तेरावेळे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या उदयनराजेंचं तिकीट लांबवा उदयनराजेंची ही अडचणीत आहे असं यांनी याच्या बगल बच्च्यांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथे लावलेला याचा फोटो काढून बाहेर फेकून दिला माहिती घ्या पण तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जावा तिथे याचा फोटो लावला होता तिथल्या अध्यक्षांनी पहिला उदयनराजे उदयनराजे यांनी हे म्हणले ह्या भांडगुळाचा इथे फोटो कशाला पाहिजे त्याचा काय संबंध आहे आणि हा खरं तर अमित शहासारखे दाढी वाढवून स्वतःला प्रति अमित शहा या मतदारसंघामध्ये समजायला लागला होता इथल्या लोकांना त्रास द्यायचा कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा पोलिसांना सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून या तालुक्यातल्या घोरगरीब माणसाला वेटीस धरायचं त्यांनी काम केलं आणखी एक गोष्ट त्यांनी परवा प्रेसमध्ये तिथं क्लिपमध्ये सांगितली की त्यांच्याकडं पैसे लय झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे आमच्यासारख्या मंडळींनी कष्ट करून धंदे करून आम्ही पैसे कमवले याच्यासारख्या चोऱ्या लांड्या लबाड्या करून आम्ही काही पैसे कमवले त्यामुळे माझं तर जाहीर आव्हानच आहे की ज्या पैशाच्या जोरावर फक्त तो निवडून आलाय बाकी कशाच्या जोरावर तो निवडून येऊ शकत नाही ही वस्तूच आहे आता पण निवडून येतोय तो फक्त पैशाच्या जोरावर कुठला कार्यकर्ता घडवला नाही सर्वसामान्य माणसाला कुठं मोठं केलं नाही त्यामुळे ज्या पैशाच्या जोरावर निवडून येतोय त्या पैशाला तू सांगतो यांच्याकडे लय पैसे झालेत होय आमच्याकडे पैसे आहेतच आणि ते तुझी तुला जी मस्ती आली ती मस्ती जरवून एवढी ताकद आणि लेस आहे आणि सगळे मंडळी आहेत आपण बघितलं असे लोकसभेला सुद्धा साधारण आम्ही जेवढी लोक जी इच्छुक होती किंवा जो मेळ करायला पाहिजे होता त्या फलटणच्या सभेपासून अकुलपर्यंतच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही आपण बघितलं आम्ही सगळ्यांचा मेळ केला आणि त्याच्या जोरावरती आम्ही लोकसभेला सामोरं गेलो आणि या भांडगुळ खऱ्या अर्थानं हा खासदाराचा पराभव नाही खऱ्या अर्थानं ह्या बांडगुळ आमदाराचा हा पराभव होता लोकसभेमध्ये फक्त तेवीस हजार नऊशे मताचं जे काही या मान तालुक्यात लीड मिळालंय त्याची जी आता टिमकी वाज होते आता त्यांनी पहिले जे सांगायला सुरुवात केली होती की मान खटावमध्ये लीड पडून देणार नाही उलट मान खटावचं एवढं लीड देईल की मी माळशियान तिकडचं बाहेरचं लीड भरून काढीन त्याच्या लक्षात आता आलं की तेवीस हजार नऊशेचं लीड आले आता का बरं राहायला लागलंय तर पायाखालची वाळू सरकली एक लक्षात या माणूस कधी असं बोलायला लागतो दुसऱ्याविषयी वाईट बोलायचं कधी वेळ येते तर स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली हे माणूस वाईट बोलायला लागतो आणि म्हणून हे वाईट बोलणं का चालू आहे तर त्याच्या लक्षात आले की मागच्या वेळी सुद्धा तेवीस हाराच लीड होते आणि आता सुद्धा एवढे पैसे वाटून मागच्या वेळी आम्ही सग सगळे बरोबर असताना तेवीस हाराच्या वरती लीड पडलं होतं आता यातली कोणी लोकसभेला बरोबर राहणार नाही आणि पैसा हे वाटपाचं पुढच्या वेळी हे राहणार नाही विधानसभेला त्यामुळे त्याच्या लक्षात आलंय की आपला पराभव निश्चित आहे आपण नक्की हारणार आहे त्यामुळे याच्या पायाखाचे वाळू सरकले आणि त्यामुळे हे अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य किंवा घाण्याटपदे खर तर याला स्वतःला आवरू लाज लज्जा नाही स्वतःसाठी नाही पण ते एक आमदार एक मोठं पद आहे प्रोटोकॉलचं पद असतं त्या आमदारकीची आवरू ठेऊन याने नीट बोलायला पाहिजे माणसांची नेट वागायला पाहिजे कारण शेवटी या जगामध्ये आर्याला करणारी माणसे भेटतात आपण जर चुकीचं काय बोललो तर आपले आवरू जाते याच्यापेक्षा त्या आमदार या पदाची आवरू जाते ज्यावेळी पुढचे ज्यावेळी अशा पद्धतीने बोलतील तर त्या पदाचे आबरू जाते याचं आम्हाला सुद्धा नक्की वाईट वाटतंय पण आम्ही इतक्या देव ठरवलं होतं की असं चुकीचं आपण कोण बोललं नाही पाहिजे पण इतक्या घानेरड्या पद्धतीचा हा माणूस बोलायला लागला याला जर पदाची आबरू नसली तर याचं पद पण घालवायचंय आणि याची पण आबरू काढायची या भावनेतनं आता आम्ही सगळे कामाला लावले आणि तसं उत्तराला उत्तर अनिल देसाई दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगायसाठी आजची प्रेस आहे आणखी एक तुम्हाला महत्वाचा अत्यंत मुद्दा मला सांगायचा आहे पण थोड्या दिवसापूर्वी हा माणूस मी परवा सुद्धा सांगितलं होतं की मेडलेल्या मड्यावरच लोणी खाणारा हा माणूस आहे मागच्या कालखंडामध्ये मा सुद्धा यांनी मेलेल्या एका माणसाचा दहा वर्षीपूर्वी मेलेल्या माणसाचा दस केला आणि त्याचं अजून कोर्टात प्रकरण चालू आहे आणि हे प्रकरण चालू असताना आता सुद्धा एक गंभीर हायकोर्टामध्ये रीट झाले आणि ते रीट काय आहे तर त्या रीटमध्ये जवळजवळ दोनशे लोक आधी मेलेले असताना त्या दोनशे लोकांच्या नावावरती यांनी जवळजवळ बोगस बिलं काढून पैसे काढले त्यामध्ये गंमत तुम्हाला सांगायची झाली मी आता सगळी मागे पुरावे तुम्हाला दाखवणार आहे मी आता त्यामध्ये दे दहिवडीतला पण एक बनसुडे असे ते लोक म्हणजे काय केले या माणसानं या माणसानं जे जे मैताचे सर्टिफिकेट मागे आता मैताचे हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे पत्रकारनं तेत्तीस लोक मेल्यानंतर आठ दिवसांनी दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी त्या मायनी मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिट झाली ऍडमिट झाल्यानंतर म्हणजे कधी ऍडमिट झाली मेल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी ऍडमिट झाली दहा बारा दिवसाचा त्यांनी उपचार घेतला उपचार घेतल्यावरती महाराष्ट्र शासनाच्या गाडीने म्हणजे एस टीने घरी जायला त्यांना पन्नास रुपये भत्ता मिळतो तो पन्नास रुपयेचा भत्ता सुद्धा लोकांनी लिहून दिला की एस टी महामंडळाचा जो भत्ता मिळतो घरी जायला तो सुद्धा मिळाला आणि मी आता सुखरूप घरी पोहोचले असं म्हणजे मेलेल्या माणसाच्या खोट्या साया करून त्याच्या नावावर अनुदान लाटण्याचं पाप या माणसाने केलं त्याचं बावीस तारखेला एक तारीख झाली आहे आणि बावीस तारखेला रीट आहे त्यातल्या तेहतीस लोकांची जी माहिती आहे ती पण माहिती मी तुम्हाला पत्रकारांना सगळी देणार आहे दाखवणार आहे की त्यांनी काय केलं म्हणजे खरं तर किती किती माणूस एखादा खोटाडा आणि लवाड असू शकतो एखादा माणूस म्हणजे मेलेला माणूस त्याला माहीत आहे हा माणूस मेलाय कोविडमध्ये तरी सुद्धा त्याला वाटलं की हे कधी बाहेर येणार नाही आणि त्यांनी त्या माणसानं जीवन केलं खरं तर दुर्दैवानं या शंभर दीडशे फॅमिलीमधली ही लोक जिवंत असतील तर त्यांच्या नातेवाईकांना किती आनंद झाला असता किती बरं वाटलं असतं पण आज त्यांचे नातेवाईक ज्यावेळी त्यांची ही यादी पब्लिश होईल तुमच्या माध्यमातून लोकांसमोर जाईल की आपला माणूस पंधरा दिवसापूर्वी मेलेला याने जीवन केला होता या भाग्यराने त्याच्या नावा अनुदान हल्लंय त्यावेळी याला जोड्यान हल्ल्याशिवाय गावात गेल्यावरती माणसं जोड्यान हाणल्याशिवाय राहणार नाही ज्यावेळी त्यांना हे सगळं खरं सत्य कळेल ते ती सगळी तेतीसच्या ते लोकांची यादी आहे आणि हे करताना त्यांनी एक कुंभार नावाचे डॉक्टर नोडल ऑफिसर दाखवले हे सगळे मयत लोक भरती करताना त्या कुंभार डॉक्टरचं व्हेरिफिकेशन झालं त्यांनी सांगितलं की त्या मायनी मेडिकल कॉलेजकडे मी कधी गेलोच नाही म्हणजे कुंभार डॉक्टरांच्या सुद्धा आहे आणल्या म्हणजे मैतांच्या आहे आणल्या मयत माणूस चांगला होऊन घरी जाताना परत त्यांनी लेटर दिले की मी आता चांगला होऊन आनंदात घरी जाते आणि त्यांनी एस टीचं भाडं पण घेतलंय त्या मैतानी एस टीचं जे भाडं मिळतं घरी जायचं ते पण घेतलंय म्हणजे एवढ्या खालच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये ज्यांनी राजकारण समाजकरणाच्या नावाला कलंक लावलाय असा तालुक्याचा लोकप्रतिनिधी आज आहे आणि या लोकप्रतिनिधीची जिरवायची भूमिका शंभर टक्के ताकदीनं अनिल देसाईनं घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना माहितीये वेळी सुद्धा तुम्ही सगळे साक्षीदार काय वेळी असं काय फार मोठा यांनी केलं मागच्या वेळी तेवीस हजार लोकसभेला एवढंच लीड होतं कारण तेवीस हजार माताचं लीड होतं आणि या लीडमध्ये जेवढे आम्ही सगळेजण एकास एक करून आम्ही ज्यावेळी लढलो एकत्र त्यावेळी पण सतरा लोक इच्छुक होते कोण इच्छुक नव्हतं असं काही नाही तरी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो आणि सतरा लोकांनी एक नाव केलं आणि फक्त दोन हजार नऊशे मतांना हा भांडगोळ आमदार जिंकलेला आहे आणि त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एका एक करून या भांडगोळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही आणि हे त्याला कळणे म्हणून त्याच्या पायाखाची वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने बोलतोय मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचंय जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय विधानसभेला पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे एकाच भाषेत त्याला सांगतोय आता इथनं पुढं आताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाची आवरू राहत तू स्वतःची आवरू नये त्या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एकाच एक करून या बांडगोळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही आणि हे त्याला कळणे म्हणून त्याच्या पायाखाचे वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने म्हणतोय मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचंय जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे एकाच भाषेत त्याला सांगतोय आता इथनं पुढं आताच एका एक वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाचे आवरुर राख तू स्वतःची आबू नये पण पदाची आवरुर राख आणि चांगलं बोल जेवढ्या वाईट पद्धतीने तू बोलशील त्याच्या खालच्या लेवलला येऊन आम्ही मंडळी बोलल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं चांगलं वाग चांगलं बोल आणि पदाची आवरुराख एवढंच सांगतो शेवटचे तीन महिने आहेत या तीन महिन्यांमध्ये कार्यकर्त्याशी मगरून ये मस्ती करू नको तीन महिन्यां तुला आम्ही आमदार राहून देत नाही एवढंच सांगतो आणि थांबतो